अरे कितीही दिलं शेतकऱ्याले तरी रडतात म्हणते साले. अरे कितीही दिलं शेतकऱ्याले तरी रडतात म्हणते साले. ओ दाजी, लई वाढलंय, लई वाढलंय वावरात आमच्या येता का उपटाले गवत. लई वाढलं वावरात आमच्या येता का उपटाले गवत. लई वाढलं वावरात आमच्या येता का उपटाले. अरे कितीही दिलं शेतकऱ्याले तरी रडतात म्हणते साले. अहो कितीही दिलं शेतकऱ्याले तरी रडतात म्हणते साले. अहो लई वाढले वावरात गवत येता का उपटाले आमच्या. लई वाढलं गवत वावरात येता का उपटाले. हो दाजी गेले न उधार कराया कृषी मंत्री आले. दादा कृषी मंत्री आले. अहो दाजी गेले, अहो दाजी गेले उधार कराया कृषी मंत्री आले. हो दादा कृषी मंत्री आले. लग्न साखर पुळ्याले पैसे पाहिजे म्हणे शेतकऱ्याले, पैसे पाहिजे शेतकऱ्याले. शेतकऱ्याची जाणीव नाही पण भोपंजी ते झाले, भोपंजी ते झाले. अहो शेतकऱ्याची जाणीव नाही भोपंजी ते झाले. अहो भोपंजी ते झाले. ओ लई वाढले वावरात आमच्या येता का उपटाले गवत. लई वाढले वावरात आमच्या येता का उपटाले गवत. लई वाढले वावरात आमच्या येता का उपटाले. नवलच झालं, नवलच झालं, नवीनच आलं लोणी कर म्हणे त्याले, भाऊ लोणी कर म्हणे त्याले. कपडा लत्ता सूट बूट दिलं म्हणे पोराले, आमच्या दिलं म्हणे पोराले. ओ नवलच झालं, नवलच झालं, नवीनच आलं लोणी कर म्हणे त्याले, भाऊ लोणी कर म्हणे त्याले. सूट बूट सूट बूट कपडे लत्ते दिले म्हणे पोराले, अहो दिले म्हणे पोराले. एवढंच काय तर मोबाईलचं डपलं, एवढंच काय तर मोबाईलचं डपलं, तेही दिलं पोराले म्हणे, तेही दिलं पोराले. हो लई वाढलंय गवत वावरात येता का उपटाले आमचं. लई वाढलं वावरात आमच्या येता का उपटाले गवत. लई वाढलंय वावरात आमच्या येता का उपटाले. म्हातारा म्हातारी औत वळे, म्हातारा म्हातारी औत वळे, बैल नाही खुट्याले, त्यांच्या बैल नाही खुटाले. कारण शेतमालाचे भाव भाऊ माती मोल हे झाले, भाव माती मोल हे झाले. वायते वान पेरते वा, वायते वान पेरते वा, हेच जीवनात चालले आमच्या, हेच जीवनात चालले.
लई वाढलंय वावरात आमच्या येता का उपटाले गवत, लई वाढलं वावरात आमच्या येता का उपटाले गवत, लई वाढलं वावरात आमच्या येता का उपटाले. अहो कितीही दिलं शेतकऱ्याले तरी रडतात म्हणते साले, कितीही दिलं शेतकऱ्याले तरी रडतात म्हणते साले. आणि लई वाढलं वावरात गवत येता का उपटाले, आमच्या लई वाढलं वावरात गवत येता का उपटाले, लई वाढलं वावरात आमच्या येता का उपटाले.